नमस्कार मित्रांनो मित्रांनो नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये आता हळूहळू एजेच्या मनात लीलाविषयी प्रेम निर्माण होतं. आपण लीलाशिवाय जगू शकणार नाही याची जाणीव एजेला झालेली असते. पण आता एजे ही सर्वांसमोर केव्हा मान्य करणार हे आपण पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मन आणि बुद्धीच्या खेळात एजे कुठल्या निष्कर्षावर पोचणार हे लवकरच स्पष्ट होईल. पण अशातच आता मालिकेत एक नवीन एंट्री होणार आहे. मराठी वाहिनीने अधिकृत इंस्टाग्राम पेजवर सात जानेवारीला मालिकेत एक नवीन एंट्री होईल असं स्पष्ट केलं आहे. या पोस्टला तुम्हाला काय वाटतं, जहागीरदारांच्या घरी येणारी ही नवी पाहुणी कोण असेल, कमेंटमध्ये सांगा असं कॅप्शन देण्यात आलं आहे. लांब वेणी, केसात गजरा आणि साडी नेसून या अभिनेत्रीचा पाठमोरा लूक सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. नेटकऱ्यांनी कमेंटमध्ये ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणीही नसून वल्लरी विराज म्हणजेच लीलाच आहे असं म्हटलं आहे. मालिकेत लीला वेगळ्या रूपात येणार अशीही कमेंट नेटकऱ्यांनी या पोस्टवर लिहिल्या आहेत. तर काही युजर्सनी मालिकेचा ट्रॅक प्लीज बदलू नका अशीही कमेंटमध्ये लिहिलंय. नेटकरी जहागीरदारांच्या घरी येणारी ही नवी पाहुणी लीलाच आहे यावर ठाम आहेत. आता ही नवी पाहुणी नक्की लीला आहे की दुसरी कोणी हे येत्या सात जानेवारीला स्पष्ट होईल. तर मित्रांनो, तुम्हाला नवरी मिळे हिटलरला मालिकेतील एजे आणि लीलाची जोडी आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.